Nandgaon Khadeshwar तहसील अंतर्गत कोवला जटेश्वर या गावातील शेताला लागून असलेले नाले, नद्या मोठ्या प्रमाणात असल्याने जून जुलैच्या पेरण्या या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या असतात व त्यावर त्यांचे जीवन जगणे सुकर होते. परंतु निसर्गा मुजुरीने ढगफुटी झाली होती, त्यात शेतकऱ्याचे नुकसान झाले. तेव्हा गाववासियांनी अधिकारी यांना सूचना दिल्याने तहसीलदार, तलाठी, कृषी अधिकारी पाहणीसाठी आले. तेव्हा तुम्ही नुकसान भरपाईत पात्र आहे असे सांगून शेतकऱ्यांनी कागदपत्राची पूर्ण पात्रता करून सुद्धा ते नुकसान भरपाईपासून उपाशी आहे. हा संपूर्ण प्रकार त्याच गावातील शेतकरी प्रकाश वाघमारे, मारुती नेवारे, प्रगती लवंगे, सरला वाघमारे यांनी तहसीलदार यांच्याकडे लेखी अर्ज सादर केला आहे.
मी कोहळा जटेश्वर येथील रहिवासी असून आमच्या गावात बावीस सहा रोजी अतिवृष्टी झाली. ती खूप बाहेरून पाणी आल्यामुळे हे कोणालाच माहीत नव्हतं. रात्रीचं पाणी आल्यामुळे भरपूर नुकसान झालं. तरी त्याच्यातले नाव काही वगळण्यात आले. ज्याचं नुकसान नाही झालं त्याला पैसे मिळाले, ज्याचं नुकसान झालं त्याला पैसे नाही मिळाले.
माझ्या गावामध्ये तारीख बावीस सहा दोन हजार वीसला अतिवृष्टी पाऊस झाला. त्यामध्ये आम्हाला मदत मिळाली. त्यामध्ये असे शेतकरी आहे की त्यांचे नुकसान झाले, परंतु त्यांना मदत मिळाली नाही. आणि ज्या असे शेतकरी आहे का त्यांचा नाल्यापासून कितीतरी दूर शेत आहे, त्यांना पैसे मिळाले, तरी त्यांची चौकशी करून जी राहिलेल्या लोकांना पैसे मिळण्यात यावे.
Pradeep Raghute, Vidarbha news, Yenas.